नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं BABA NEWS या आपल्या खास चॅनलवर, जिथे आपण नेहमी चर्चेत असलेल्या घटना आणि व्यक्तीवर प्रकाश टाकतो. आजचा विषय आहे बिग बॉस विजेता आणि एकेकाळचा तरुणाईचा हिरो सूरज चव्हाण. पण आजकाल त्याची लोकप्रियता का घटत चालली आहे, चला जाणून घेऊया. सूरज चव्हाण, ज्याला बिग बॉसमधील यशामुळे देशभरात ओळख मिळाली होती, त्याची लोकप्रियता एका उंच शिखरावर पोहोचली होती. पण आजकाल लोक त्याला विसरत आहेत. त्याचं नाव आता चर्चेत नाही का? यामागे काही खास कारण आहेत. बिग बॉस जिंकल्यानंतर सूरजच्या स्वभावात बदल झाला असं म्हणतात. त्याने आपल्या जुन्या मित्राकडे दुर्लक्ष केलं तर काही सहकाऱ्यांना कमी लेखलं, चाहत्यांशी नाते राखणं थांबवलं आणि या सगळ्याचा परिणाम त्याच्या लोकप्रियतेवर होऊ लागला. सूरजला बॉलिवूडमध्ये पदार्पणाची संधी मिळाली, पण त्याचे चित्रपट अपेक्षेप्रमाणे चालले नाहीत. त्याच्या अभिनयातील कमतरता आणि स्क्रिप्टच्या चुकीच्या निवडीमुळे त्याचं कॅरियर घसरू लागलं. सूरजचं नाव अनेक वेळा वादग्रस्त अफवामध्ये आलं. गौतमी पाटीलपासून डॉक्टर प्रिया देशमुखपर्यंत. या गोंधळामुळे त्याच्या प्रतिमेला तडा गेला आणि त्याचे चाहते हळूहळू नाराज होऊ लागले. आजच्या युगात सोशल मीडिया हे लोकप्रियतेचं महत्त्वाचं माध्यम आहे, पण सूरज सोशल मीडियावर सक्रिय राहिला नाही. चाहत्यांशी संपर्क तुटल्यामुळे लोक त्याला विसरू लागले. तसंच अनेक नवोदित कलाकारांनी आपल्या मेहनतीने लोकांचं मन जिंकलं. त्याच्या तुलनेत सूरजची चमक फिकी पडत चालली आहे. सूरज चव्हाणने वेळेचं गांभीर्य ओळखून आपलं वर्तन सुधारावं, आपल्या अभिनयावर काम करावं आणि पुन्हा एकदा चाहत्याच्या मनात स्थान मिळवावं अशी त्याच्या चाहत्यांची अपेक्षा आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? सूरज पुन्हा लोकप्रियता मिळू शकेल का? तुमचं मत आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी खास विषयावर माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल बाबा न्यूजला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.